गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी पौष्टिक अशा टिक्क्या. या टिक्क्या तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता किंवा लगेच देखील बनवून तळून खाऊ शकता. याच्यासाठी चला तर बनवूया पटापट आपण लहान मुलांसाठी लागणाऱ्या पौष्टिक अशा टिक्क्या. याच्यासाठी मी फ्लावर, गाजर आणि वाटाणे हे उकडत ठेवले, त्यांना आपण प फिफ्टी पर्सेंट एवढेच उकडून घ्यायचे, जास्त यांना शिजवायचे नाही आहेत. याच्यामध्ये वाटाणे, गाजर आणि फ्लावर घातलेला आहे. तुम्ही याच्यासोबत बटाटा देखील घालू शकता, पण बटाटा आपल्याला ऐंशी टक्के शिजवायचा आहे आणि त्यासोबत बीट देखील आपल्याला पन्नास टक्के शिजवून घ्यायचं आहे. बीट याच्यामध्ये घातला नाही कारण पूर्ण कलर त्या भाज्यामध्ये लागून जाईल. आणि बटाटा देखील ऐंशी टक्के शिजवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर या भाज्यातला सर्व पाणी हा काढून घ्यायचा आहे. याच्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही आपल्याला, त्याच्यामुळे सर्व पाणी यातलं एका जालीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक कांदा, थोडासा कढीपत्ता, हिरव्या मिरच्या तीन ते चार, तुम्हाला तुमच्या मुलांनुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता, बारीक वाटून घ्यायचे आहेत आणि एका पातेल्यामध्ये काढायचे आहेत. तसेच सर्व भाज्या आपण देखील याच्यामध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही एकत्र देखील सर्व भाज्या अशा बारीक करू शकता. मी वेगवेगळ्या पहिला बीट घेतला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो एक घातलेला आहे. अशा सर्व भाज्या आपण बारीक करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर बटाटा चुरून घालायचा आहे. तुम्ही बटाटा देखील अख्खा ठेवू शकता. आणि वाटाणे मी जास्त फिरवलेले नाही आहेत, अर्धे वाटाणे अख्खे अख्खेच आहेत, थोडेसेच फिरवायचे आहेत. त्याच्यानंतर सर्व असं मिश्रण एका थाल्यामध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचे. त्याच्यामध्ये आमचूर पावडर आणि चाट मसाला घालायचा आहे. पहिला मी चाट मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर थोडासा धना पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही नका घालू. त्याच्यानंतर आमचूर पावडर घालायचं आहे. सर्व तुमच्या चवीनुसार घालायचं आहे. मी एक एक चम्मच एवढा हातावर अंदाज करून घेतलेला आहे. सर्व असं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं देखील घालायचं आहे, मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या चवीनुसार घालू शकता. इथे दीड चम्मच एवढं मी मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि थोडंसं जिरं, जिरं देखील ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. याच्याने भरपूर छान टेस्ट येतो. आणि माझा कढीपत्ता थोडा सुकलेला होता, तुम्ही एकदम फ्रेश कढीपत्ता घालायचा आहे. त्याच्यानंतर कॉर्नफ्लॉवर जसं तुम्हाला लागेल तसं घालायचं आहे, थोडं थोडं करून.
अंदाजाने. त्याच्यानंतर यांच्या टिक्क्या आपण वलतात का बघायच्या आहेत आणि अशा मस्त मिक्स करून आपण यांच्या हातावरती व्यवस्थित अशा छोट्या छोट्या आपल्या साईजनुसार आपण टिक्क्या बनवायच्या आहेत. आपल्याला जेवढी साईज हवी असेल तेवढ्या आपण टिक्क्या बनवायच्या आहेत छोट्या छोट्या. त्याच्यानंतर त्या टिक्क्या आपण व्यवस्थित कॉर्नफ्लॉवरमध्ये दोन्ही बाजूनी कोट करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं कोटिंग करायची आहे कॉर्नफ्लॉवरची आणि साईडला ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आपण आपल्या सर्व टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत आणि क्लॉन कॉर्नफ्लॉवर देखील व्यवस्थित लावायचं आहे आपल्या टिक्क्यांना, जेणेकरून ते निघणार नाही. अशा पद्धतीने आपल्या सर्व टिक्क्या आपण बनवून घेऊया पटापट. अशा टिक्क्यांचं जी साईज आहे ती तुम्हाला छोटी मोठी तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता किंवा गोल किंवा चपटे तुम्ही बनवू शकता. आता पटापट बनवून घेऊया. सर्व टिक्के आपले बनवून तयार आहेत. बघू शकता कशी कोटिंग केलेली आहे. याच्यानंतर एका गॅसवरती मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल थोडं गरम होऊन द्यायचं, मग याच्यामध्ये आपल्या टिक्क्या घालायच्या आहेत आपण गरम तेलामध्ये आणि जास्त फ्राय करायच्या नाही आहेत टिक्क्या, फक्त एकदा तेलातून आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. जास्त फ्राय करून घ्यायच्या नाही आहेत टिक्क्या, कारण जास्त फ्राय जर तुम्हाला लगेच खायच्या असतील तर तुम्ही जास्त फ्राय करू शकता, डीप फ्राय करू शकता किंवा तुम्ही तव्यावरती शॅलो फ्राय देखील करू शकता. पण मी या स्टोअर करून ठेवणार आहे मुलीच्या टिफिनला देण्यासाठी, त्याच्यामुळे मी यांना फक्त तेलातून काढते. आणि तुम्हाला लगेच खायचे असतील तर तुम्ही जास्त देखील फ्राय करू शकता. आता सर्व आपण टिक्क्या तेलामधून काढून घेऊया. आता आपल्या टिक्क्या तयार आहेत. सर्व टिक्क्या मी तेलामधून काढून घेतलेल्या आहेत. आता तुम्ही या एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जेव्हा तुम्हाला खायच्या असतील टिक्क्या तेव्हा तुम्ही यांना शेलो फ्राय किंवा डीप फ्राय करून खाऊ शकता.